जोरदार टाळ्या वाजवूया सरांसाठी. मी आता महाराष्ट्रातले प्रसिद्ध गझलकार आत्तम गेंदे यांना आमंत्रित करतोय. त्यांना ऐकण्यासाठी तुमच्याकडे संयम पाहिजे, तासभर सुद्धा ऐकू शकतात ते, गडबड करू नका. आणि आम्हाला पंधरा वीस मिनिटं लागतील, पंधरा वीस मिनिटं मिनिटात आम्ही आट-, आटपतो. त्यांचे एक दोन शेर की हळदीने तर जुनी जखम ही लवकर भरली जाते. बघा, हळदीने तर जुनी जखम ही लवकर भरली जाते, म्हणून येथे लग्नाआधी हळद लावली जाते, म्हणून येथे लग्नाआधी हळद लावली जाते. आणि एखादे अक्षर गिरवावे तशी गिरवली जाते, एखादे अक्षर गिरवावे तशी गिरवली जाते, जन्मापासून आपापली जात शिकवली जाते, जन्मापासून आपापली जात शिकवली जाते. वरून चेहऱ्याने काठर टणक दिसणारा माणूस हृदयामधून तेवढाच हळवा आहे. ते लिहितात की गुंड मवाली किंवा कुठला दादा नाही, गुंड मवाली किंवा कुठला दादा नाही, पण मी दिसतो तितका सुद्धा साधा नाही, पण मी दिसतो तितका सुद्धा साधा नाही. असे खूप वैविध्यपूर्ण शेर लिहिणारे आत्तम दादा गेंदे यांना मी आमंत्रित करतो, त्यांनी आपली गझल पेश करावी.
बघा, मतला असं आहे की निरागस लेकरावानी सदा सांभाळल्या जखमा, निरागस लेकरावानी सदा सांभाळल्या जखमा, स्वतःला माय केले मी म्हणून तर वाचल्या जखमा.
वा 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 सर, वा वा, मुकर्रर, वा
निरागस लेकरावानी सदा सांभाळल्या जखमा, स्वतःला माय केले मी म्हणून तर वाचल्या जखमा.
वा.
आणि शेरकी मुलांना लागता सुट्ट्या तिला माहेर आठवले,
हम्म वा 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 वा,
मुलांना लागता सुट्ट्या तिला माहेर आठवले, पुन्हा भेटायला आल्या जुन्या गावातल्या जखमा.
क्या बात है, वा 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 वा, मुकर्रर शेर दादा, वा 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 वा
मुलांना लागता सुट्ट्या तिला माहेर आठवले, पुन्हा भेटायला आल्या जुन्या गावातल्या जखमा.
वा वा वा.
आणि तुझ्या निर्वाण दुःखाचे तिथे होणार बघ आत्तम, तुझ्या निर्वाण दुःखाचे तिथे होणार बघ आत्तम, आता बुद्धास भेटाया तुझ्याही चालल्या जखमा.
आता होणार बघ आत्तम, क्या बात है, वा, क्या बात है सर, वा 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 वा, मुकर्रर शेर सर,
तुझ्या निर्वाण दुःखाचे तिथे होणार बघ आत्तम, आता बुद्धास भेटाया तुझ्याही चालल्या जखमा, स्वतःला माय केले मी म्हणून तर वाचल्या जखमा.
वा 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 वा.
आणि एक मतला शेर बघा की युद्धाने जग जिंकू शकतो या ज्ञानाचे काय करू मी, युद्धाने जग जिंकू शकतो या ज्ञानाचे काय करू मी, बुद्ध भेटल्यानंतर तुमच्या सिकंदराचे काय करू मी.
हम्म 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 वा, क्या बात है सर, वा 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 वा, मुकर्रर, वा वा.
युद्धाने जग जिंकू शकतो या ज्ञानाचे काय करू मी, बुद्ध भेटल्यानंतर तुमच्या सिकंदराचे काय करू मी. आणि हवे तेवढे तूप मिळाले बोट वाकडे केल्यानंतर,
हम्म हो, सही बात है, वा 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 वा
हवे तेवढे तूप मिळाले बोट वाकडे केल्यानंतर, इकडे तिकडे लुडबुडणाऱ्या त्या चमच्याचे काय करू मी.
वा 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 वा, क्या बात है मुकर्रर. वा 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 वा
आणि हवे तेवढे तूप मिळाले बोट वाकडे केल्यानंतर, इकडे तिकडे लुडबुडणाऱ्या त्या चमच्याचे काय करू मी.
वा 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 वा. चला काय, हा संपवा संपवा लवकर.
लवकर संपवतो, काय काळजी करू.
हा
युद्धाने जग जिंकू शकतो या ज्ञानाचे काय करू मी, बुद्ध भेटल्यानंतर तुमच्या सिकंदराचे काय करू मी.
काय करू मी?
कुपोषिताच्या भेटीनंतर मी धनिकाची भेट घेतली, कुपोषिताच्या भेटीनंतर मी धनिकाची भेट घेतली, दोघांचाही सवाल एकच या पोटाचे काय करू मी, दोघांचाही सवाल एकच या पोटाचे काय करू मी.
हम्म हम्म वा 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 वा. या पोटाचे काय करू मी?
आणि अजून एक मधला दोन शेर की कशा गेल्या फुले विसरून सावित्री तुझ्या लेकी, कशा गेल्या फुले विसरून सावित्री तुझ्या लेकी, पुन्हा बसल्या दगड मांडून सावित्री तुझ्या लेकी.
हा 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 वा वा. हम्म वा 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 सर वा
कशा गेल्या फुले विसरून सावित्री तुझ्या लेकी, पुन्हा बसल्या दगड मांडून सावित्री तुझ्या लेकी. खुल्या आहेत केलेल्या जरी पायातल्या बेड्या, खुल्या आहेत केलेल्या जरी पायातल्या बेड्या, तरी बसल्या स्वतः गुंतून सावित्री तुझ्या लेकी.
वा वा वा.
आणि कराया लागल्या आता तुझी पूजा मुहूर्तावर, कराया लागल्या आता तुझी पूजा मुहूर्तावर, बदलल्या ना तुला वाचून सावित्री तुझ्या लेकी, पुन्हा बसल्या दगड मांडून सावित्री तुझ्या लेकी.
हम्म वा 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 वा.